One two three.
सावळ्या घाट स्वर्गाची व्याख्या पटवून देणारा या ताम्हिणी घाटातला ठिकाण. उंचच उंच डोंगरावरून ओसंडणारे पांढरे शुभ्र धबधबे आपल्या एका वेगळ्याच विश्वात घेऊन जातात. नमस्कार मित्रांनो, मी राज साळुंके, Being Raajgo ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा स्वागत करते. विरारवरून पहाटे चार वाजता मी पनवेलच्या दिशेने प्रवास सुरू केला आहे. पनवेलवरून आम्ही आमच्या प्रायव्हेट गाडीत ताम्हिणी घाटाच्या दिशेने निघालो. खोपोली पालीच्या रस्त्यावरून दुथडी भरून वाहणारा पुराचा पाणी आमका आव्हान देत होता, पण आमचो आशू या बाबतीत खूप डेरर हा.
पण भाई एक नंबर.
हे सक्सेस.
पुढे जाऊन म्हणता काय फायदा नाही म्हणता, तो बोलतो पुढे जाऊन काय उपयोग नाही.
पुढे पण आहे वाटतं होता.
माझ्या मागे सुंदर तुमका धबधबो दिसता आणि मी अर्थात ताम्हिणी घाटात आहे आणि आज आमचो प्लॅन चाललो आहे सावळ्या घाटात जावचो. घाटात जोरदार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे ताम्हिणी घाटात फिरूची मजाच काही और असतात. आणि हे सुंदर असे सगळे वॉटरफॉल आणि आता हे वॉटरफॉल बघत ह्या ताम्हिणी घाटातून आम्ही सावळ्या घाटात चाललो. तर ह्या व्हिडिओत किंवा ह्या ट्रिपमध्ये माझे साळुंके ब्रदर्स आहेत, माझे भाव आहेत, तर त्या भावांका मी थोड्या वेळात तुमका इंट्रोड्यूस करून देत आहे.
हा हाय काय झालं? हाय गाईज,
गोड्या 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 तुझो डायलॉग होऊन जाऊ दे ना भाई, तो कोटवालो.
गाईज जो घालेल कोट तो बी
जो घालेल कोट.
क्या बोले ते आप जो. तर मित्रांनो आता आम्ही खैलाव रे पार्किंगमध्ये येईल. मी सावळ्या घाटाची जी बेस्ट पार्किंग आहे तिकडे आता आम्ही येईल आणि इथून आम्ही चाललो सावळ्या घाटाच्या त्या साईडला. तर ह्यो होतो माझो केतन भाव. त्याच्यानंतर ह्या व्हिडिओत आपल्यासोबत असणारच आशिष साळुंके, त्याच्यानंतर माझो सुशांत भाव आहे इकडे, इकडे बिपिन साळुंके आणि आमच्या साहेब बी एम सीचे सुमित साळुंके.
एवढा लांब शंभर किलोमीटर या फिरू दिला,
धुक्यात वाट चुकला आणि धुक्यामुळे काय जर समोरचा कळतच नाही काही जायचं.
मी तुला सांगतोय, अरे मी सांगतोय ह्यो रस्ता
गोट्या काय म्हणतस?
आम्ही शंभर किलोमीटर हे सगळं बघायला आलोय.
तर आता आमका परफेक्ट वाट गावली हा. जर आम्ही रस्तो चुकला होता.
आपल्याला किती तास लागले जाव कर. हा रात्र गेली, दिवस गेलो.
अरे हाय ना वरीला असता भावांनो.
एवढा चढला कसो, चढलो कसो असतं.
आहे ना, आहे ना, वर हसून पाकळ्या उन्हात नाती.
वाव वाव.
आशिष बचा ले मुझे, मुझे बचा ले, मुझे बचा ले.
ए भाई भाई कोण कोणाक ओढता कळत नाही.
मित्रांनो, आता खऱ्या अर्थान ट्रेकला सुरुवात झाली होती. सावळ्या घाट म्हणजे एक जुनो व्यापारी मार्ग. या निसरड्या उतारावरून आमका खाली जायचा होता. जोराचो पाऊस, धुका माझ्या मनात एक वेगळाच दडपण आणत होता, कारण ह्या सगळ्यांचो म्होरको मी असे. काय विपरीत घडला तर माझ्याच अंगलट.
अरे नाही नाही, आमच्या गोट्याची जरा फाटली हा आणि गोट्याचा घाबरलो.
जरा बघा, वाघ आहे मी, वाघ, वाघ आहे वाघ.
आणि आमचा वीर आहे केतनवीर. केतनवीर इथून सर करून दाखवणार तुम्हाला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सह्याद्रीमध्ये आहे मी.
गोट्या
इकडे बघ.
आरामात आरामात.
तुझ्या आवाज येऊ देत रे.
वाघ गेला. आम्ही सावकाश जा बबलो. मित्रांनो, हे पायऱ्या खूप सुंदर वाटतात, कारण ह्या पायऱ्यांवरून पावसाचं पाणी जातं आणि हे छोटे मोठे ओढे ह्या पायऱ्यांवरून वाहतात, त्याच्यामुळे इकडचा सौंदर्य आता खूप सुंदर असा. हे पायऱ्या उतरताना माका कलावंतीन किल्ल्याची आठवण झाली. कलावंतीन किल्ल्यावर सुद्धा आम्ही एकदा असेच गेलो होतो आणि पाऊस जोरात लागलो आणि पायऱ्यांवरून लिटरली पाणी वाहत होता. तर आता आम्ही कॅमेरा जरा मी साईडला ठेवतोय आणि ही वाट उतरतोय. देवकुंडला पण आम्ही अशीच मजा केला होता. देवकुंडला पण सेम असाच होता वातावरण, पाऊस जोरात होतो आणि तशीच एनर्जी आहे.
तशीच आहे एनर्जी,
केतन साळुंके सांगतोय तशीच एनर्जी आहे.
एनर्जी आहे तशी, कडक एकदम.
एवढं का मित्रांनो कठीण ट्रेक नाही हा, परंतु वाट थोडी निसरडी आहे. दोन तीन पॅच आहेत ते थोडे रिस्की आहेत, बाकी एवढा काय नाही हा.
या जंगल अंधारबन जंगलाचोच भाग असल्यामुळे सरपटणारे प्राणी आणि इतर संभाव्य धोक्यांपासून सावध राहूनच ह्यो ट्रेक करूचो लागता. फुल शर्ट, फुल पॅन्ट, चांगले शूज यांच्याशिवाय तर ह्यो ट्रेक करूच नाही. पराकोटीचो स्ट्रगल करून फायनली आम्ही त्या पॉईंटवर पोहोचलो.
One two three. तर मित्रांनो ह्यो असा देवकुंड वॉटरफॉल आणि ह्यो मिल्की बार आणि त्याच्यानंतर ह्या भिरा डॅम. आणि मित्रांनो गेल्या वर्षी आम्ही देवकुंडला गेला होता आणि देवकुंडच्या वाटेवरच मी एक बोललो होतं की मी सावळ्या घाटात येणार आणि आज फायनली सावळ्या घाटात ह्या साईडला भिरा आणि इकडे पटनूस. त्याच्यानंतर ह्या समोर ह्या नदीवरच एक हँगिंग ब्रिज आहे आणि त्याच्यानंतर हे एक छोटं ब्रिज आहे. तर मित्रांनो गेल्या वर्षी आम्ही देवकुंडचा प्लॅन केला होता आणि देवकुंडमध्ये आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की आम्ही सावळ्या घाटात येणार आणि फायनली आता आम्ही सावळ्या घाटात असाव.
गेल्या वर्षी आपण देवकुंडच्या व्लॉगमध्ये सांगितलेला की
तर या सावळ्या घाटाच्या डोंगरावरून इकडचे सगळे मिल्की बार, त्याच्यानंतर रिंग वॉटरफॉल, हे सगळे वॉटरफॉल दिसतात. त्याच्यामुळे पुढे कधीतरी या सावळ्या डोंगरावर सुद्धा
आम्ही दोन तीन महिन्यानंतर येणार म्हणून सांगितलेला, पण ता काही शक्य नाही झाला.
शक्य नाही झालं, बरोबर, बिझी असतं.
प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी असतात. पण यावर्षी आम्ही नक्की ठरवलं की सावळ्या घाटात आम्हाला जायचंच आहे आणि त्यामुळे ते प्लॅन आम्ही तो शक्य केला. केतनला आम्ही फोर्स केलं, केतनशिवाय आम्हाला मजा येत नाही पहिली गोष्ट म्हणजे. त्याला बोललो तू सुट्टी काढ काही करून आणि तू आलाच पाहिजे या ठिकाणी. आणि केतन, हा केतन आलेला आहे आमचा.
आणि केतन आणि केतन आमचा आलाय. केतन कसं वाटतंय तुला?
जबरदस्त, एक नंबर, कडक, पैसा वसूल, जबरदस्त, खूप भारी, खूप भारी, एक नंबर.
पैसा वसूल. केतनने सुट्टी घेतली खास. आणि इकडे आमचा सुशांत असा, बबलू बबलू इकडे या.
आणि
सुशांत पण आला. सुशांत तुला कसं वाटतं? रावस भाई, खतरनाक फिलिंग, खतरनाक फिलिंग.
आणि आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सह्याद्री आहे, सुंदरच असणार.
Yes yes bro, yes bro. आणि बबलू भाई, बबलू काय वाटता? लय भारी, लय भारी, खतरनाक. भाई वर्थ, भाई वर्थ. आमचा पहिल्यांदा वाटला होता की नाही होणार, पण आता बऱ्यापैकी क्लिअर झाला मित्रांनो. माझ्या मागे तुम्ही बघू शकता. आणि भिरा डॅमच्या समोरच ही कुंडलिका व्हॅली असा आणि या कुंडलिका व्हॅलीमधून वाहणारे ओसंडणारे सुंदर असे वॉटरफॉल, धबधबे असत आणि खूप असा मनमोहक वातावरण आहे.
तर ह्या ट्रेकचो शेवट असो काहीसो झालो. तुमका सुद्धा मित्रांनो ह्या सावळ्या घाटात जावचं असत तर संपूर्ण डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करत आहोत. तर ही व्हिडिओ तुमका कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल माझा आतापर्यंत जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद.